नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. तर आज आपण ना मस्त चमचमीत अशी अंडा करी कशी बनवायची ते बघणार आहोत. खूप झटपट होते आणि खूपच कमी साहित्यात बनवून तयार होते. जास्त वाटण घटण करायची गरज नाही आहे त्याला आणि मस्त देसी स्टाईलने तयार होते. तर त्यासाठी इथं मी 7 अंडी घेतल्यात. उकडून घ्यायची अंडी अगोदर. अंडी उकडून झाली की आपण मसाला बनवून घेऊया. तर त्यामध्ये ना कढईमध्ये एक थोडं छोटं स्टार फूल घालायचं, 2-3 लवंग, 2-3 मिरी घालायची आणि एक तेजपत्ता घालायचा, छोटा दालचिनीचा तुकडा पण घालायचा आहे. आणि त्यानंतर ना इथं 2 मीडियम साईजचे कांदे मी बारीक कट करून घातलेत. एक छोटी वाटी भरून कांदा घालायचा. कांदा छान असा सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचा. थोडंसं मीठ घालायचं म्हणजे कांदा पटकन परतला जातो. आणि त्यानंतरच ना याच्यामध्ये ना आलं, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं याचं वाटण करून घालायचं आणि छान वाटण परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्याचा कच्चेपणा पूर्ण निघून गेला पाहिजे. व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. परतून झालं आता छान. तर त्यामध्येच ना आता थोडीशी हळद घालायची, थोडंसं लाल तिखट आणि एक छोटा 2 चमचे ना घरगुती पद्धतीचा जो मसाला असतो ना आपला साठवणीचा तो घालायचा, काळा मसाला. छान असं परतून घ्यायचं. काळा मसाला नसेल ना तर त्या जागी तुम्ही गरम मसाला घालू शकता आणि थोडीशी धना पावडर घालायची. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. फोडणी मस्त छान अशी खरपूस परतून घ्यायची कधीही, म्हणजे तरी छान येते आपल्या भाजीला. तर तुम्हाला जितपत पाहिजे ना भाजी तेवढं पाणी घालून घ्यायचं आणि याला एक छान अशी उकळी काढून घेऊया आपण. आता ना चवीनुसार मीठ घालायचं. तर दाटसरपणा येण्यासाठी भाजीला पूर्ण व्यवस्थित मिळून येण्यासाठी भाजी हे फुटाण्याचं डाळवं घ्यायचं, थोडंसं भाजून घ्यायचं त्याला आणि त्याची पूड बनवायची आणि ते थंड पाण्यात नॉर्मल पाण्यामध्ये मिक्स करून भाजीत घालायची. छान भाजी उकळी आपली, बघू शकता तुम्ही. जास्त पातळही नको आणि जास्त घट्ट पण नको. तर जी आपण अंडी उकडून घेतली होती ना त्याला आपण थोडंसं फ्राय करून घेऊया, त्याच्यामुळे चव छान येते भाजीलाही आणि अंड्यांनाही. तर थोडंसं तेल टाकायचं, त्याच्यामध्येच ना थोडंसं लाल तिखट, गरम मसाला घालायचा, मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्येच ना आता उकडलेली अंडी घालायची, छान फ्राय करून घ्यायची अंडी. एक 2 ते 3 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायची, म्हणजे मसाला सगळा अंड्यांना लागला जाईल आपल्या. थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं परतून घ्यायचं 1-2 मिनटं. आणि हे ना बारीक गॅसवरतीच करायचं, अजिबात गॅस मोठा ठेवायचा नाही. त्यानंतर काय होईल, आपला मसाला जो आहे ना तो जळून जाऊ शकतो पाणी नसल्यामुळे, त्याच्यामध्ये आपण न घातल्यामुळे. तर भाजी छान उकळली आता, अंडेही छान फ्राय झालेत. आता आपण अंडे घालून घेऊया. अंडे घातल्यानंतर ना एक 5 मिनटं भाजी छान अशी उकळून घ्यायची आपल्याला. तर बघू शकता तुम्ही भाजीला तवंग खूप छान आलाय, तर्री खूप छान आली, मस्त भाजी शिजून तयार झाली आपली. अगदी कमी साहित्यात झटपट होते, तरीही छान आले. तर नक्की बनवून बघा अशी भाजी. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.